ई पीक पाणीची जी आठ आहे त्याच्यामुळं आपण मागच्या वर्षी सोयाबीन कापसाला जे अनुदान दिलं त्यात ई पीक पाणी न झाल्यामुळं बरेच शेतकरी त्यातून वंचित राहिले आपण खरीपमध्ये एक जुलै ते पंधरा सप्टेंबर पर्यंत शेतकरी स्तरावर ई पीक पाणी करतो आणि सोळा सप्टेंबर पासन एकतीस ऑक्टोबर पर्यंत सहाय्यक स्तरावर तसेच रबीच्या बाबतीत ही आपण एक जानेवारी ते पंधरा जानेवारी पर्यंत शेतकरी स्तरावर आणि सोळा जानेवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सहाय्यक स्तरावर करतो सहाय्यक स्तरावर म्हणजे आपले प्रशासनानं ही ई पीक पाणी करणं गरजेचं असतं परंतु सहाय्यक स्तरावर सुद्धा आपण रब्बीचा जर ह्या वेळेसचा अभ्यास केला तर फक्त सत्तावीस टक्के ई पीक पाणी झाली मग ई पीक पाणी जर शासनाकडनं होत नसेल आणि त्यामुळे जर शेतकरी वंचित राहतात ते ॲप चालत नाही त्या ॲपच्या बाबतीत नेटवर्क चालत नाही अपलोड केलं तरी फोटो त्या पोर्टलवर दिसत नाहीत शासन स्तरावर त्या ऍपच्या चुकीमुळे जर शेतकरी कुठल्याही लाभापासून वंचित राहत असतील तर ही आठ वगळणार का आणि शासन स्तरावरही हुस होत नसेल तर ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष मोदय सर्वप्रथम ई पीक पाहणीच महत्व हे आपण लक्षात घेतलं पाहिजे विशेषतः केंद्र सरकार मार्फत ई पीक पाहणी करावी असे देखील निर्देश आहेत परंतु मुळात लागवडीचं क्षेत्र किती क्रॉपच प्रमाण किती ह्याकरता ई पीक पाणी अत्यंत गरजेची आहे एकंदरीत धोरणात्मक विषयासाठी देखील ई पीक पाणी अत्यंत गरजेची आहे वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेस देखील इपीक पाणीचा आपण आधार घेऊन आपण शेतकऱ्यांना मदत करतो त्यामुळे ई पाणी नोंदणी रद्द करणं म्हणजे आपण अत्याधुनिक जगाकडे वळत असताना आपण मागे जाणार असं होतं परंतु मूळ प्रश्नामध्ये अध्यक्षमध्ये जो अंतर्भाव आहे की नेटवर्क नसल्यामुळे ईपीक नोंदणी होत नाही आणि ईपिक नोंदणी नसल्यामुळे खरेदी होत नाही अध्यक्षमध्ये नक्कीच ज्या ठिकाणी नेटवर्क नाही आहे अशा ठिकाणी आपण तर आपण नोंदणी करतो मंडळ अधिकारी त्याला अधिकृत करतात परंतु आज त्यांना आपण खरेदी करत नाही हे मात्र सत्य आहे परंतु ह्यापुढे मात्र ज्या ठिकाणी नेटवर्क नाही एरिया आपण तयार करतोय जेणेकरून भविष्यामध्ये नेटवर्क चा इश्यू होणार नाही याची आपण खात्री करून घेऊ परंतु नेटवर्क नसेल अशा ठिकाणी जर राहत असेल त्याला आपण त्याचा लाभ देऊ त्याच्यामार्फत पाणी करतोय त्या रब्बी जर आपण बघितलं तर फक्त सत्तावीस टक्के म्हणजे तलाट्याच्या मार्फत करून सुद्धा फक्त सत्तावीस टक्केपर्यंत आपली पीक पाणी झालेली आहे मग राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय ते ॲप चालत नाही त्याच्या बाबतीत शासनाचं धोरण काय नाही अध्यक्ष दे मोदय याच्यामध्ये आपण जर का आकडे जर का पाहिले तर आपण पणन हंगामामध्ये आपण दोन हजार तेवीस चोवीसला सहा लाख बारा हजार इतक्या शेतकऱ्यांची आपण नोंदणी करून घेतली होती जी दोन हजार चोवीस पंचवीसला ही नोंदणी आपण सात लाख पस्तीस हजार आपण केलेली आहे जवळपास एक लाख आणि नोंदणी ही वाढलेली आहे त्यामुळे ई पी पाणी नोंदणी ही होत नाहीये किंवा त्याचं प्रमाण कमी असं नाहीये दर महिन्याला ह्याची वाढ होते दोन हजार एकवीस पासून आपण ह्याची आपण सुरुवात केलेली आहे आणि सहाय्यक स्तरावर सुद्धा फक्त सत्तावीस टक्क्यापर्यंत या वेळेची पाणी झालेली आहे तर राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय याबाबत शासनाचं धोरण काय हे स्पष्ट सांगा फक्त सत्तावीस टक्के मी आपल्याला शकतो सगळ्या विभागाची आकडेवारी मायकड यात कोकण विभाग फक्त चार टक्के आहे नागपूर विभाग सव्वीस टक्के नाशिक विभाग एकोणपन्नास टक्के पुणे विभाग तेरा टक्के आज सगळी मिळून फक्त सत्तावीस टक्के ही पीक पाणी झाली राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत शासनाचं धोरण काय म्हणजे शेतकरी स्तरावर झाले परत स्तरावर झाले मग राहिलेल्या शेतकऱ्यांचं काय ई ईपी पाणी नोंदणी केलेल्या म्हणून कुठल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असं नाहीये पाणी नोंदणीचं आपण कुठलेही कंपल्शन केलेलं नाही ईपी पाणी नोंदणीचं आपण कुठेही कंपल्शन केलेलं नाही त्यामुळे ईपी पाणी नोंदणी तलाटे माफ नोंदणी करून आपण त्याला योजनेचा आपण लाभ देतोय मोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्टर एवढाच आहे सन्मान्य सदस्यांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्न विचारलाय त्यांनी काय विचारलं की तुमच्याकडे नोंदणी झाली जी सिस्टीम आहे त्या मध्ये जी काही कमतरता राहिली किंवा तुमचे सर्व्हर वगैरे डाऊन राहील झाले आणि त्याच्यामुळे नोंदणी झाली नाही त्यांना त्याचा लाभ कसा मिळणार तुम्ही दर महिन्याला कशी नोंदणी वाढते हे सांगताय ज्यांना नोंदणी झाली त्यांचा लाभ मिळाला म्हणून सांगताय त्याच्यावर त्यांना काय म्हणायचंच नाही आहे तो लाभ मिळाला हे मान्यच आहे परंतु ज्यांची नोंदणीच आपल्या मुळे राहून गेली त्यांना त्यांची पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी कोणत्या मार्गाने करून घेणार आणि त्यांना शासनाच्या या योजनेचा लाभ कसा देणार हा स्पेसिफिक प्रश्न आहे बाकी काही नाही एक मिनिट मुख्यमंत्री मोदी उत्तर दिले <coughs> मो मान्य अध्यक्ष मोदय मान्य राज्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट उत्तर दिलं आहे ही पीक पाहणी आपण कंपल्सरी करतो पण प्रत्येक वेळी आतापर्यंतचा इतिहास बघा ज्या ज्यावेळी मदत द्यायची आहे आणि मग मागणी येते की इ पीक पाहणी ई पीक पाहणी पूर्ण झाली नाही आपण ती अट शिथिल करतो आणि पूर्ण मदत त्या ठिकाणी आपण देतो मात्र आपला प्रयत्न असा आहे की ई पीक पाहणी ही एन्फोर्स झालीच पाहिजे याचं कारण काय आहे तर आपण सातत्याने आपल्या इन्शुरन्समध्ये बघतोय की इन्शुरन्स एका पिकाचा आणि प्रत्यक्षात दुसरं पीक आणि मग हे सगळं सेटल करता करता अडचणी येतात आपल्याला बीडसारखी एक घटना लक्षात आली की ज्या ठिकाणी सरकारी जमिनी आहे कोणी शेतकरी नाही आणि त्या ते ठिकाणी त्यांनी इन्शुरन्स काढून टाकला आणि नंतर मग ते क्लेम करणार की आमचं त्या ठिकाणी पीक आलं नाही ते नष्ट झालं आणि म्हणून ई पीक पाहणी हा तेवढ्याकरता आपण कंपल्शन के केलेला आहे कारण कंपल्शन केलं तर हळूहळू ती वाढेल आत्ता आमचे दोन प्रयत्न याच्यामध्ये आहेत एक <coughs> कारण असं लक्षात येत आहे की सरकारी स्तरावर तलाठी असतील किंवा तत्सम सगळे अधिकारी असतील खरं म्हणजे एवढी मोठी यंत्रणा आपल्याकडे कृषी आणि महसूलची आहे की आपण शंभर टक्के पीक पाहणी करू शकतो पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक कचराही म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो त्याप्रमाणे ही ई पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत कारण सांगितले जातात आज थोडा बहुत डोंगरी भाग सोडला तर महाराष्ट्रात असा भागच नाही की ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही फार कमी भाग आहे म्हणजे तो पाच किंवा साठ टक्के भाग असेल त्र्याण्णव टक्के महाराष्ट्रातल्या भागात नीट नेटवर्क आहे आणि अनेक वेळा तर आपण ऑफलाईन करून ते नंतर ऑनलाईन करण्याकरता देखील परवानगी त्याच्यामध्ये दिलेली आहे म्हणून ई पीक पाहणी नीट एन्फोर्स करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्याकडनं करण्यात येईल सगळे जे अधिकारी आहेत मागच्याही काळात आम्ही सांगितलं होतं परंतु अजूनही त्याच्यात कमतरता येते त्यामुळे विविध विभागाचे लोक पूल करून आपल्याला ती कशी करता येईल आणि अल्टरनेटिव्हली शेतकरी देखील स्वतः ते कसं करू शकेल आहेच आपण अलाव करतो पण अजून त्याचं ट्रेनिंग नाही आहे हा देखील आमचा एक प्रयत्न असेल आणि त्याचसोबत आपण पॅरलली आता सॅकच्या सोबत एक प्रस प्रकल्प हातामध्ये घेतला आहे ज्याच्यामध्ये जशी आपण ई पीक पाहणी करतो तशी सॅटेलाइट इमेजरी ही देखील पूर्ण जनरेट करायची तो एक आपला प्रयत्न आहे दुसरं ई पीक पाहणी आपल्याला द्रोणच्या माध्यमातून करता येईल का अशा प्रकारचं एक पायलट आपण मध्यंतरीच्या काळात करून बघितलेलं आहे अशा काही गोष्टी करून याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शासन दरवर्षी सात हजार दहा हजार बारा हजार सोळा हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत करते ही मदत योग्य लोकांना झाली पाहिजे ती पात्र लोकांना झाली पाहिजे याकरता खरं म्हणजे हा सगळा खटाटोप आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण जे काही या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे ही शक्यता आहे की सगळे लोक त्याच्यामध्ये आलेले नसतील पण जे आले नसतील त्यांनाही मदत करणं हा शासन त्या संदर्भात प्रयत्न करेल एक सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत विस्तारानं आणि सरकार याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी किती जास्ती असता येईल या उद्देशानं खूप विस्तारनं सांगितलं तरी देखील आपण एक बीडचं उदाहरण सांगितलं की सरकारी जागेवर मुख्यमंत्री मोदय हे आपण शेतकऱ्यांना किंवा जे लाभार्थी फक्त मी शेतकऱ्यांचं म्हणत नाही आता ते यांचं आपण लाडकी बहीण योजनेचं म्हणून बघितलं परंतु हे सगळं करत असताना हे सगळं आपण तपासूनच त्याची नोंदणी करायची ही अधिकाऱ्यांच्यावर जबाब असते कृषी विभागाची असते महसूल विभागाची असते निदर्शनात असं येते आहे की याच्यामध्ये थोडेसे हे अधिकारी सुद्धा आहेत इन्वॉल्व्ह असतात म्हणूनच हे सगळं घडतंय आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वेळेला चुका होतात आपण लाभार्थ्यावर ऍक्शन करतो पण त्यामध्ये आपण त्या अधिकारांना जबाबदार धरत नाही जी यंत्रणा राबवणारी आहे आता सरकारी धोरण इतकं उत्कृष्टरित्या तुम्ही सांगितलं असं जर राबवण्याचे अधिकार कोणाला आहेत हे राबवण्याचे अधिकार सरकारी यंत्रणेला आहेत हे आपल्याला नाहीये आणि म्हणून अशा चुका ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी सरकारी यंत्रणेला जोपर्यंत आपण कठोरपणे जबाबदारी घेत नाही केवळ ह्याच विभागातलं नव्हे तोपर्यंत खऱ्या अर्थानं सरकारनं राबवलेल्या चांगल्या योजनेचं जनतेला फायदा होईल असं वाटत नाही आणि सरकार कुठलंही असू दे सातत्याने ते बदनाम होत राहतं टीकेचं धनी होत राहतं आणि म्हणून याच्यामध्ये सरकारी यंत्रणेला जबाबदार धरण्याचे आपण प्रयोजन कराल का निश्चितपणे अध्यक्ष महोदय खरंच आहे की काही ठिकाणी आपल्या यंत्रणा देखील या संदर्भात दोषी आहेत आता इतक्या मोठ्या प्रमाणात समजा लोक इन्शुरन्स काढतायत दुसऱ्याच्या जमिनीवर तिसरा इन्शुरन्स काढतोय एकच माणूस तीन तीन ठिकाणी काढतोय या तर यात काही ठिकाणी तर संगणमत असेलच बिना संगनमताचं होऊ शकत नाही हे खरं आहे की आता या इन्शुरन्सच्या संदर्भात आपले जे सी एफ सी सेंटर्स आहेत त्यांनी काही घोटाळे केलेले आहेत त्यामुळे या संपूर्ण यंत्रणेत जे जे दोषी निघतील त्या सर्वांवर कारवाई ही केलीच जाईल की एक पीक पाणी झाली पाहिजे हे बरोबर आहे आपण सहाय्यक स्तरावर म्हणजे जमाबंदी आयुक्त आयुक्तांनी सांगितलं की आपल्या ग्रामस्तरावरले जे अधिकारी आहेत तलाटे असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांचीही जबाबदारी पाहिजे परंतु जमाबंदी आयुक्तांचं पत्र असं आहे साहेब त्यात की कोतवाल ग्राम सेवक हो, आशा सेविका ही एक पीक पाणी करू शकत नाहीत म्हणजे आपले जे परमनंट कर्मचारी आहेत किंवा ज्यांची जबाबदारी आहे त्यांच्यावर जबाबदारी दिली पाहिजे एखादा शेतकरी जर तलाट्याकडे गेला तालाठी म्हणून माझी जबाबदारीच नाही जी आर दाखवतो मी आरडीसी न सेविकांचं काम आहे का, का? का? का ग्रामदुर्गा सेवकांचं काम आहे का जे आपले जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी शंभर टक्के कृषी सहायिका असतील किंवा तलाठी असतील त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन शंभर टक्के पीक पाणी करून घेणं ही जबाबदारी आहे आणि अशा पद्धतीने स्पष्ट आदेश शासन काढणार का याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल विचार आपण केला पाहिजे उदाहरण दाखल जेव्हा आपण ऑफलाईन आहोत त्यावेळी नियम काय आहे तर त्यांनी दरवर्षी सात बारावर नोंद केली पाहिजे पीक काय आहे कुठेतरी चेक करून नोंद होते का फार कमी होते चेक केलंच जात नाही त्यामुळे सरसकट नोंदी होतात आता टेक्नॉलॉजीमुळे हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला की पहिल्याच्या ज्या सवयी होत्या की घरी बसून लिहून टाकायचं सात बारावर आता ते करता येत नाही ई पीक पाहणीमुळे तुम्हाला त्याची जिओ टॅगिंग होतं त्याची नोंद होते त्याचं चित्र जे काही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात आणि म्हणून जसा हा प्रश्न आहे तसा हाही प्रश्न आहे की तलाठी आपल्याकडे किती आहे त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे ते मग नुसत्या तलाठ्यांच्या भरोश्यावर हे करणं हे शक्य नाही आहे ते म्हणून आपण आशा सेविका वगैरे म्हणालात मला ते मान्य आहे पण महसुली यंत्रणा आणि जी काही कृषी विभागाची यंत्रणा आहे पदुम विभागाची यंत्रणा आहे अशा सगळ्या यंत्रणा पूल करून त्यांच्या माध्यमातून हे कसं करता येईल याचा विचार मात्र आपण निश्चितपणे करू जेणेकरून प्रामाणिकपणे तिथे जाऊन तशा प्रकारची नोंदणी झाली पाहिजे आणि विभागाला तर आम्ही असे निर्देश देऊच यावर्षी की अॅक्युरसी ती झाली पाहिजे म्हणजे आपण ऍटलिस्ट नव्वद टक्क्यापर्यंत जरी अॅक्युरसीमध्ये पोहोचलो ना तरी आपण वर्षाला हजार दोन हजार कोटी रुपये वाचवू शकू देतो देतो मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की काही यंत्रणा पूल करायचे अतिशय चांगला विचार आहे मला आजपर्यंत समजलं नाही मुख्यमंत्री महोदय की जिल्हा परिषद कृषी विभाग करते काय स्टेट कृषी विभागाकडे तर भरपूर काम आहेत आणि म्हणून माझी या प्रश्नाच्या अनुषंगाने मागणी आहे की शक्य असेल तर हा जिल्हा परिषद कृषी विभाग आणि आपला कृषी विभाग याचं डुप्लिकेशन ऑफ वर्ड टाळत असेल तर हा कृषी विभाग आपल्यासोबत मर्ज करा माणसे भेटतील रणधीर भाऊ तसे शेतीतले तज्ञ आहेत आणि या विषयात त्यांना निश्चितपणे समजतं आपण जे पॉइंट केलं आहे हे खरंच डुप्लिकेशन आहे तथापि आपल्याला कल्पना आहे की त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर आपल्याला काही विषय हे संविधानाने जिल्हा परिषदेला देणं कंपल्सरी केलं आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेला देणं कंपल्सरी केलं आहे आणि त्यातला हा विषय आहे पण मला असं वाटतं की या संदर्भात म्हणजे मी आपल्याला देखील विनंती करेन की आपला याच्यात चांगला स्टडी आहे आपण याच्यामध्ये थोडासा अभ्यास करून जर हे डुप्लिकेशन टाळण्याच्या दृष्टीनं आणि रिसोर्सेस पूल करण्याच्या दृष्टीनं काही आपल्याला त्याच्यात धोरण आणता येईल काही त्यांचे कामं जे आहेत त्या कामांमध्ये काही वाटप नीट करता येईल का किंवा डुप्लिकेशन कसं टाळता येईल असा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये करू